ही नामा भाषेच्या घरी आली, गाणं म्हणते. हा, Vithabai Shivram Avhad. Share करा, लाईक करा. पंढरपुराच्या माळणी साध्या बाध्या, देवा विठ्ठलाला फुलाच्या लोडगाद्या. पंढरपुराच्या माळणीला मुल झाला, अंगड टोपड विठ्ठल बारशाला ग्याला, आग ग्याला विठ्ठल बारशाला ग्याला. पंढरी पाहिली आई बापाच्या पसून, आंघोळ केली चंद्रभागात बसून. पंढरी पायली आई बापाच्या पुण्यान, आंघोळ केली चंद्रभागाच्या पाण्यान, चंद्रभागाच्या पाण्यान. पंढरी जत्र जाया संग आईच लुगड, चंद्रभागामधी नाही धुयाला दगड. पंढरी जत्र जाया संग बापाच द्वातार, चंद्रभागामधी पाणी पाटाच निताळ. पंढरी जत्र जाया संग घेते मी आईला, असा तांब्याचा गडवा पाणी घाली ते देवाला.